च्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की विक्रम आणि मानिनी खूप जोरदार भांडण करत असतात. त्यामुळे आता मानिनीला चक्कर येते आणि मानिनीला रूममध्ये घेऊन जाताना विक्रम नंदिनीला म्हणतो की तू अजिबात रूममध्ये यायचं नाही आहेस, असं म्हणून तिला रोखलं जातं. आता नंदिनीला खूप वाईट वाटतं. नंदिनी रूममध्ये येते आणि रडू लागते. तिच्या पाठोपाठ जीवाही येतो. नंदिनी म्हणते, आजपर्यंत आपण आईबाबांच्या प्रेमाचे गोडवे ऐकले होते, त्यांचं प्रेम पाहिलं होतं, परंतु भांडण असं कधीच पाहिलं नव्हतं, ते आज माझ्यामुळे पाहावं लागते. जीवा तिला समजावतो आणि म्हणतो की अगं नंदिनी, तू शिकलेली आहेस, आपल्या घरावरती आलेली टेम्पररी फेज आहे, ही अशी निघून जाईल बघ, तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही व्यवस्थित होईल. असं म्हणत त्याला तिच्या गालावरती पापणीचे केस पडलेले दिसतात आणि तो हळुवारपणे घेतो आणि तिला म्हणतो, डोळे बंद करून एक छान अशी विश माग. त्याप्रमाणे आता नंदिनीसुद्धा तिच्या मनगटावरती ते पापणीचे केस घेते आणि विश मागत असते.